एके दिवशी सुर्योबा खूप लवकर उठला. आजचा त्याचा खास बेत आधीच होता ठरला. आज रविवार म्हणजे माझाच आहे वार, आज मी फक्त म्हणजे फक्त खेळणार. समुद्रातल्या पाण्यामध्ये डुबकी मारत खेळला, वाळू शिंपले घेऊन त्याने बनवला भारी किल्ला. डोंगरातल्या नदीवर खेळला घसरगुंडी, बर्फात एवढा लोळला तरी वाजली नाही थंडी. गवतातल्या फुलांशी मारल्या खूप गप्पा, तळ्यातल्या मासोबाला हळूच केला धप्पा. दिवसभर मस्ती करून सुर्योबा फार दमला, ढगांच्या गादीवर अलगद डोळा लागला. ढगोबांनी चांदोबाला हळूच केली खूण, चांदोबाला आकाशात सुर्योबा गेला झोपून, सुर्योबा गेला झोपून. नक्की सबस्क्राईब करा.